हॅलो नमस्कार मित्रांनो, आपण इथं आलेलो आहे तर वेदांत फार्मच्या इथं. हे वेदांत फार्मचे मालक आहे, यांच्याकडे आपण थोडीफार माहिती मिळवण्यासाठी इथं आलेलो आहे. यांची मुलाखत ह्यासाठी घेतलेली आहे. तर वेदांत फार्ममध्ये गावरान कोंबड्यांचं जो ज्या पोझिशनवर त्यांचा जो य- त्यांनी उभा केलेला आहे धंदा, जो बिझनेस आहे आणि जो गावरान कोंबड्या आहे जे खरंच गॅरंटीड आणि भरोसावर इथं माल भेटतो की नाही भेटतो, म्हणून आपण इथं त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर हे वेदांत फार्मचे मालक आहे. तर संजू भाऊ, तर आपल्याला हे जो गावठी गावरान कोंबड्यांचा जो विषय आहे, तर जे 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 दुसऱ्या जो कोंबड्या आहेत ते म्हणतात ना ते ही कोंबडी वेगळी कलरची आहे, आर आरची कावेरी, ह्या सर्व जो कोंबड्या आहेत, मग ह्याच्यावरनं गावरान कोंबड्यांचं ओळखण्याचं कसं काय आहे बा असा विषय?
हो हो हो. आर आर कावेरी. हां. हो. तर मेन गोष्ट असं आहे का आपला जो वेदांत फार्म जो आहे हा फक्त pivar gavran विकतो आपण, फक्त पूर्ण pivar gavran.
हां, बर.
याच्यामध्ये आर आर कावेरीचा विषय नाही.
हम्म.
आणि आता ह्या जर कोंबड्या जर समजा तुम्हाला जर ओळखायचे असेल तर या कोंबड्यांचे पाय बारीक असतात आणि चमक असते त्यांना खूप.
हम्म. बर, पाय बारीक असतो. हा.
जसं ती आर आर कावेरीची जी कोंबडी आहे तिला चमक कमी कमी असते आणि त्यांचा चेहरा सुद्धा थोडा वेगळा दिसतो.
अच्छा.
जसं गावरान कोंबडीला जे तेज आहे, तेज जो आहे ना, तर ते तेजवर चेहऱ्यावर लगेच तेज दिसतो कोंबडीला, ब एकदम pivar gavran कोंबडी दिसते.
हम्म. बर.
आणि ही चंचल कोंबडी असते, चपळ कोंबडी असते ही.
चपळ कोंबड्या
हो, याच्यावरून लगेच लक्षात येऊन जातं. आणि तुझी मेन गोष्ट पाय, आता तुम्ही जर आर आर कावेरी जर पाहिले ना, असे जाड पाय असतात ते.
त्याचे जाड पाय आणि गाव अच्छा, त्या माध्यमातून आपण गावरान कोंबड्यांचं ओळखण्याचा एक विषय केला आहे का ही गावरान कोंबड्यांचं ओळखण्याचा ही पद्धत आहे बा.
हो, आणि यांचे ना या प्युअर गावरानचे बारीक पाय असतात, खूप बारीक. हो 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 हो, तो एक विषय आहे. हो, ही पद्धत बरोबर बरोबर.
बर, तर मग ह्याचा जो हे जो पिल्ल आहे, तुम्ही जे अंडे ठेवून जे मशीनमधनं जे बच्चे तयार करतात ते काय प्रोसेस आहे?
हो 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 हो. त्याचा विषय असा असतो आपण का आपण पिल्लं पण विकतो आपण, आणि पिल्लं विकायचं असं आहे आपल्याला, आपण एका दिवसाचं पिल्लं विकतो, एका महिन्याचं पिल्लं विकतो आपण.
हं. बर. हं. बर.
आता समजा काही नवीन farmer असेल तर त्यांना मी शक्यतो त्यांना एका महिन्याचं पिल्लं घ्यायला लावतो.
हां.
कारण की कसं असतं, ज्या माणसाला म्हणजे पहिल्यांदा जो व्यवसायामध्ये उतरतोय त्याला ब्रुडिंगची माहिती नसते आणि ब्रुडिंगची माहिती नसल्यामुळे मग आपण काय करतो, त्यांना आहे ना डायरेक्ट एका महिन्याचं पिल्लू द्या घ्यायला लावतो आपण.
हां. हं. हां. बर. हां हां.
आणि ज्यांना माहिती असेल बुवा आम्ही ब्रुडिंग केलेली आहे किंवा आम्ही पहिले व्यवसाय केलेला आहे, मग त्यांना आपण डायरेक्ट म्हणतो डायरेक्ट तुम्ही एका महिन्याचं आपल्या इकडचं पिल्लं घेऊन जाता जा तुम्ही असं, कारण माहिती असली तर चालते.
हं, हं.
आणि समजा जर माहिती जर नसेल आणि त्यांनी जर व्यव समजा ज्या जो नवीन व्यक्ती आणि त्याला जर समजा माहिती नसेल तर माहिती नसल्यामुळे काय होतं, विषय त्याला मध्ये टेम्परेचर किती ठेवायचं काय ठेवायचं हे माहीत राहत नाही, बरोबर.
बर. हं. हां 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 हां. हो.
त्यांनी जर टेम्परेचर जास्त ठेवलं किंवा कमी ठेवलं आणि जर समजा ह्या पिल्लांना टेम्परेचर कमी जर ठेवलं तर हे पिल्लं एकत्र गोळा होतात आणि एकमेकाच्या अंगावर दगडून मारतील जातात.
हं. हां हां.
त्यामुळे मग मी नवीन जो व्यक्ती असतो ना त्याला एक महिना घ्यायला लावतो.
हं. हां.
हे एक महिना पूर्ण कसं असतं, हे पूर्ण वॅक्सिनेशन केलेलं असतं.
हं.
आणि वॅक्सिनेशनमध्ये कसं असतं, आपण पहिल्या दिवशी मॅरेज मारतो, सातव्या दिवशी लासोटा असतो, चौदाव्या दिवशी गंभीर असतो आणि एकविसाव्या दिवशी लासोटा बुस्टर मारतो.
हां. बरं.
असे आपण चार चार हा चार लसीकरण करत असतो आपण कंटिन्यू.
चार गोष्टीचा विषय आहे.
हो, हे बघा, ही अशी मार्किंग असते प्युअर प्युअर गावरानच्या पिल्लांना.
बर. हं, हं. बर.
ही ओरिजिनल पिल्ल, हे बघा, हे ओरिजिनल, हां हे बघा, ही ही जो मार्किंग असते ना याच्यावर ओरिजिनल पिल्लू आणि एकदम खूप चपळ असतं ते पिल्लू.
अच्छा. हां हां हां. असं. ह्या का?
हो, एकदम म्हणजे याच्यामध्ये म्हणजे एक टक्का सुद्धा असं दुसरं आपल्या म्हणजे याच्यामध्ये वेगळा पक्षी येणार नाही.
असं असं. हां हां.
हे सगळे प्युअर गावरानीच पक्षी राहणार आपल्याकडे.
हो का? अच्छा अच्छा अच्छा.
हो
ही ह्याच्यावरूनच अ, म्हणजे जाणवते हे गावरान कोंबड्या, हे पिवर गावरान आहे बाबा.
हो, हे प्युअर गावरान आहे. हो, एक हे हे मोठे झाल्यानंतर एक म्हणजे आता कोंबडी असेल तर एक खुडच होणार, खूड झाल्यानंतर पिल्लच काढणार.
हां. अच्छा.
ही गॅरंटी आमची आली पूर्ण.
असं ही गॅरंटी बघा.
हो हो, ही गॅरंटी आमची आहे.
अ, मला सांगा की आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की गावरान कोंबड्याचा ओळखण्याचा हे विषय आहे की बारीक पाय जाड पाय हे एक विषय झाला.
हो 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 हो
आणि एखादी जर कोंबडी फार्मवाला जर व्यापारी जर असेल या त्याला farmer जर त्याला पाळायचे या विकायचे तर त्याला तुम्ही जो माल आहे, मग माल समजा दिल्लीला म्हणा या जळगावला म्हणा या नागपूरला म्हणा, तर एवढ्या लांब जो माल कसं काय पद्धतीने तुम्ही पोच करता का ते घ्यायला येतं, त्याचा कसं काय खर्च वजाबाकी कसं काय बा, हे हे समजून हां.
हो, farmer. हो हो, पोच करता, बरोबर बरोबर. हो हो हो, हां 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 हां, बरोबर. त्याचं असं नियोजन आहे, आपण शक्यतो काय करतो farmer ला माल पोच करून द्यायचा प्रयत्न करतो जास्तीत जास्त करून.
हं. बर.
म्हणजे जेणेकरून कसं असतं, आता समजा आता नागपूरचा समजा एखादा farmer आहे माझ्याकडे, त्यांनी माझ्याकडे बुक केलं समजा, तर समजा त्यांनी पाचशे पिल्लं बुक केले माझ्याकडे, बरोबर.
बरोबर. हां. बरोबर. हां.
तर पाचशे पिल्लं बुक केल्यानंतर समजा त्याला जर तिथून इथं घ्याय घ्यायला यावं लागत असेल तर तो गाडी त्याला गाडी आणावं लागेल, बरोबर.
हां. हो.
तर गाडी आणायची म्हटलं म्हणजे त्याला कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये त्याला खर्च येतो, बरोबर.
बरोबर.
आणि त्यानंतर त्याला तिथून इथं इथपर्यंत माझ्या शेडवर येण्यासाठी त्याला कमीत कमी दहा बारा घंटे लागून जातात त्याला, बरोबर.
हं. हं. हां.
जास्त लागू शकतं पण एक मिनिमम एक धरलं आपण, मिनिमम धरले आपण.
मिनिमम धरला बा. हो हो.
मग त्याकरता मी अशी सुविधा केलेली आहे, मी डायरेक्ट बाय ट्रेननी पोच करून देतो डायरेक्ट समोरच्या व्यक्तीला.
हां.
आणि समोरच्या व्यक्तीला म्हणजे पोच असं करतो, का समजा आता त्यांनी गाडी केली, समजा फोर व्हीलर गाडी केली त्यांनी, समजा त्याला पंधरा हजार रुपये खर्च आला समजा गाडी गाडी भाडं तो, बरोबर.
हं. हां. हां.
तर समजा आता एकशे दहा रुपयांनी एका महिन्याची पिल्ले घेतले माझ्याकडनी, ते ते म्हणजे एकशे दहा रुपयांनी पाचशे पिल्लांचे होतं पंचावन्न हजार रुपये होतात, बरोबर.
ते हां, ते एका पक्षीला मग ते खर्च किती? हां, बरोबर.
हा, आणि त्यांनी जर समजा त्यांनी पंधरा हजार रुपये ट्रान्सपोर्टला खर्च केले तर ते पिल्लं त्याला जातात जवळ एकशे चाळीस एकशे पन्नास रुपयाला जातात पिल्लं, महागात पडतं.
हां. ते महागच पडतो मग. हां.
मग मी त्यावर काय केलेलं आहे की मी डायरेक्ट बाय ट्रेननी पोस्ट करून देत होतो. ते कसं करून देतो का मग म्हणजे त्यांना खर्च कमी लागून जातात.
हां.
जिथं पंधरा हजार रुपये लागणार आहे तिथं डायरेक्ट दोन हजार रुपये त्यांच्यावाले डायरेक्ट पोहोचून जातो माल माझावाला.
हां. अरे वाह!
त्यांना फक्त काय करावं लागतं, बॉक्सचा खर्च द्यावा लागतो, पन्नास रुपयाला बॉक्स होतो तो, बॉक्सचा खर्च द्यावा लागतो एक पन्नास रुपये, आणि बाकी मग ट्रान्सपोर्टला काय खर्च येतो एक दोन एक हजार रुपयेपर्यंत खर्च येऊन जातो तो.
मग हां. बरं. मग असं धरून तरी मग एका पक्षीवर या एका बच्च्यावर अ, त्याची अ, कितीपर्यंत एक पक्षी पडतो?
हो, काय ते एक एक तीन चार रुपये खर्च होतो. हो, तीन चार रुपये.
असं आहे का?
पण त्या त्यामध्ये विषय असा आहे का त्याला जे दहा बारा घंटे लागणार होते माझ्यापर्यंत येण्यासाठी, तर त्याला चार पाच घंट्यामध्येच माल पोहोचून जातो प- लवकर, जास्त वेळ लागत नाही.
हां. हां, ते वेळ तो वेळ वाचून जाईल बा आणि
आणि माल म्हणजे आणि जे पिल्ला असतात ना फ्रेश फ्रेश भेटतात त्यांना मग.
फ्रेश भेटतात.
आणि त्यानंतर आपल्याकडे सुविधा अशी केलेली आहे आपण, आता बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, ते फक्त पिल्लं पोस्ट करायचे काम करतात.
हं. हं.
पण मग आम्ही काय करतो, पिल्लं पोस्ट करण्या जेव्हा आम्ही पोस्ट करतो ना, बॉक्समध्ये पिल्लं टाकतो ना, त्यामध्ये आम्ही ना डाळिंब टाकत असतो.
हं. हां.
ही डाळिंबमध्ये काय असतं का त्यांना पाणी भेटतं आणि खाद्य भेटतं, त्यामुळे मी डाळिंब टाकत असतो पिल्लांना, म्हणजे जेणेकरून तिथपर्यंत जाऊच तर एक सुद्धा पि पिल्लाची मॉर्टॅलिटी होता कामा नये.
हां. अरे वाह! हे तर छान आहे.
हो.
अच्छा, दुसरा विषय असा आहे का आता समजा की आता हे आमच्याकडे आता समजा poultry फार्म आहे आणि माल जास्त झालेला आहे आणि मग आता हे माल घेण्यासाठी आता बाजारमध्ये विकायला जावं लागेल की कसं काय बा, याच्यात काय प्रोसेस आहे?
हं, हं. हो. नाही, तुम्ही जर आमच्याकडनं जर माल घेतला असेल, समजा पिल्लं घेतले असतील, तुम्हाला अंडे विकायचे असेल तर अंडे आम्ही विकत घेतो.
हां.
आणि तुम्हाला भविष्यात असं वाटलं बुवा कटिंगचा माल तयार झालेला आहे, तुम्हाला विकायचा आहे बुवा एक कट्टी, इकडे एक एक दोन दोन विकण्यापेक्षा मग आपण कटिंगचा पण माल विकत घेतो तुमच्याकडनं.
हां. हां. हां, असं. अच्छा, अच्छा. म्हणजे ते पण माल तुम्ही रिटर्न म्हणजे अ, विकत रिटर्न आमच्याकडनं घेऊ शकता.
हो, वि हा विकत रिटर्न घेतो, जेणेकरून म्हणजे farmer ला ना अं, म्हणजे असं कोणाचे अं, म्हणजे ग- गरज न पडू द्यायची नाही कोणाची फार्म, हा काहीच गरज पडू द्यायची नाही, आपणच पूर्ण सुविधा करत असतो इथे.
हां. म्हणजे बाजारमध्ये घेऊन जायची गरज नाही ना असं आहे बा असं. घेऊन जायची गरज नाही. अरे वाह! मग हे तर अ, आता एवढं आपण हे गावरान कोंबड्याचं आहे, तर याला खाद्य-वाद्याचा जो काय विषय आहे, खाद्याचं कसं काय प्रोसेस आहे, दिवसभरात किती खाद्य लागतं, काय कसं काय?
हम्म, हम्म. यांचं म्हणजे कसं आहे, मोठ्या कोंबड्यांचं खाद्याचं खाद्य वेगळं असतं आणि छोट्या पिल्लांचं खाद्य वेगळं असतं याच्यामध्ये. हो, आता आता हे जो छोटे पिल्लं आहे यांना आम्ही स्टॅटर देत राहतो.
हं. हं.
म्हणजे पहिल्या दिवशी आम्ही फ्री स्टॅटर देतो, मग एक आठ दहा दिवसानंतर आम्ही स्टॅटर देत राहतो मग त्यांना.
हं. बरं.
हो, आणि आता अजून यांना अजून एक साधारण एक पंधरा वीस दिवस यांना स्टॅटर चालू राहील, त्यानंतर मग त्यांचं खाद्य चेंज होऊन जाईल.
अच्छा.
हो, आणि हे जो मोठे असतात, हे मोठे ज्या कोंबड्या आहेत ना आपल्यावाल्या, यांच्या यांना खाद्य काय आहे, फक्त आपलं गहू, बाजरी, तांदूळ, मका हे आपण भरडून घेतो.
हम्म. म्हणजे कडधान्य, हेच कडधान्य वापरायचं, हेच खाद्य आहे का त्यांचं?
हो हो, तो तेच करतात. हो, तेच खाद्य आहे. त्यामध्ये आपण लेअर फीड टाकतो. लेअर फीड टाकायचं कारण असं आहे का म्हणजे ते अंडी साईज पण वाढते आणि जे वरचं जे कवच येतं ना ते कडक बनतं त्यामुळे, म्हणून आपण लेअर फीड आहे ना दहा टक्के मिक्स करत असतो आपण त्या फीडमध्ये आपल्या याच्यामध्ये.
ते हम्म. हम्म. हा. हा. अच्छा, ते वाप ते वापरला जातं.
हो, ते मिक्स करून घेतो सर.
बरं. तर आता आता सध्याला तुमच्याकडं हे पॅरेट किती आहे सगळ्या काही सगळ्या?
पॅरेंट टोटल माझ्याकडे आज जवळजवळ तीन साडेतीन हजार पॅरेंट आहे माझ्याकडे.
अच्छा अच्छा, तीन साडेतीन हजार.
हो, पण मग ते एका शेडवर नाही माझ्याकडे. मी कसं आहे, प्रत्येक शेडवर काय केलेलं आहे, पाचशे, काही सातशे, काही तीनशे असं सेटअप केलेलं आहे आपण. म्हणजे हो, पण जेणेकरून कसं असतं, जास्त पॅरेंट जर आपण एकाच ठिकाणी जर ठेवलं ना तर त्यांचे ते पंख तुटून जातात.
अशा पद्धतीने सेटअप केलेला आहे. अच्छा.
म्हणजे मारामाऱ्या करणं, जास्त गर्दी झाल्यानंतर मग ते पक्षी दिसायला एवढा खास दिसत नाही.
हम्म. हम्म.
आता माझे पक्षी आहे, तुम्हाला माझे पक्षी दाखवतो.
हम्म. हम्म. हा.
माझे पक्षी सगळे सगळे फ्रेश पक्षी दिस दिसणार. हो हो, सगळे वेगवेगळे केले.
म्हणून ते वेगवेगळे केलेले आहे.
आणि हा हा जो जो किल्ला आहेत ना, इथं आपण खास एवढी जी जागा आहे ती स्पेशल ब्रोडिंग करता केलेली आहे जागा.
हा. बर. अच्छा.
तर ह्या जागेमध्ये कमीत कमी माझ्याकडे कंटिन्यू तीन हजार पिल्लांची ब्रोडिंग असते माझ्याकडे.
हे
हो, इथे तीन हजार पिल्लांची ब्रोडिंग असते.
हे तीन हजारची बोर्डिंग.
हो, तर अशी प्रत्येक शेडवर मी अशी प्रत्येक ठिकाणी ब्रोडिंगची व्यवस्था केलेली आहे, तर जेणेकरून जास्तीत जास्त पिल्लं तयार करणे आणि पिल्लं बाहेर विकणे याची सर्व व्यवस्था आपण केलेली आहे सध्याला.
बर. हा. हम्म. अशा पद्धतीने व्यवस्था केली. खूप छान पद्धतीने आपण केलेलं आहे भाऊ. महिन्याभरात मधलं आता हे तीन हजारची जर ही बोर्डिंग आहे, तर मग तुम्ही महिन्याभरात मग हे पक्षी विकता किती मग?
हो, पक्ष्यांचं असं आहे माझ्याकडे पिल्लांचं, जसं आता इथं तीन हजार पिल्लांची ब्रोडिंग आहेत ना, हे माझे अजून ऑर्डर शेड आहे माझ्याकडे.
हम्म. हो. हा.
तर प्रत्येक शेडवर दोन हजार, तीन हजार, दोन हजार, तीन हजार पिल्लांची ब्रोडिंग असते.
हा हा.
तर साधारणतः माझ्या महिन्याभरामध्ये काही बी झालं ते कमीत कमी वीस ते पंचवीस हजार पिल्लं माझे विकले जातात दरमहिन्या महिन्याभरामध्ये.
महिन्याभरामध्ये, दर महिन्याभरामध्ये.
हो, महिन्याभरामध्ये.
आणि मग हो का?
तर तेवढा बुकिंग असतात माझ्याकडे. कारण की विषय असा असतो, आम्ही जे दर हप्त्याला अंडे जे लावत असतो ना, तर समोरच्याची बुकिंग घेते ते आम्ही अंडे लावत नाही.
हा. आणखी मशीन म्हणता ना, त्याच्यामधनं बच्चे तयार करता, मग त्याच्यामधनं तुम्ही वीस पंचवीस हजार महिन्यामधनं तयार करता, तर मग हे अंड्याचे हम्म.
काहींचं कसं असतं, ज्यांना काहींना वाटलं बा आम्हाला कोंबडी खायची पाहिजे, तर आपण कोंबडी खायची देतो काढून. ज्यांना काही मशीन पाहिजे मशीन देतो काढून, त्याच्यामध्ये काही फरक नाही.
अच्छा अच्छा, दोन दोन प्रकारचे दोन प्रकारचे.
दोन प्रकारचे दोन काही फरक नाही त्यामध्ये, पण जसं पाहिजे तसं.
हा हा.
आता काही शेड आहेत माझ्याकडे, ते फक्त कोंबडी घालून त्यांना पिल्लं काढून देतो आपण काही शेडमध्ये.
बर. हा.
आणि काही शेड असे का ज्यांना मशीनची पाहिजे मशीन देतो.
आणि त्यांचा भाव रेट मग तो वेगळा काही हा वेगळा काही एकच भाव रेट आहे का वेगवेगळा आहे?
नाही नाही, भाव भाव रेट एक एकच आहे सगळ्यांना.
अच्छा.
हो,
पण मग ह्याच्यामध्ये मरण तर जगणं मरणं तर सारखं सारखंच आहे.
सर्व सारखं आहे.
पण मग मशीन मधलं किती वेळात आहे आणि हे नैसर्गिक जो जन्म असतो त्याच्यात ते कसं आणि ह्याच्यात कसं सारखंच असतं का?
एकवीस एकवीस सारखंच असतं. एकवीस दिवस ते जाऊ
काही विषय नाही.
हं.